कोपरगाव आत्मा मालिकच्या भव्य क्रिकेट मैदानावर महाराष्ट्र होमिओपॅथी डॉक्टर्स टेनिस प्रीमियर लीग पर्व-१चं उद्घाटन करत या 2 दिवसीय होणाऱ्या क्रिकेट स्पर्धेची सुरुवात करण्यात आली असून स्पर्धेमध्ये एकूण 16 संघांनी सहभाग घेत खेळाचे उत्कृष्ट असे प्रदर्शन केले. कोपरगाव तालुका होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन आणि कोपरगाव डॉक्टर्स 11 टीम यांच्या वतीनं कोपरगाव तालुक्यातल्या आत्मा मालिक क्रिकेट स्टेडियम मैदानावर 5 एप्रिल ते 6 एप्रिल या 2 दिवसीय महाराष्ट्र होमिओपॅथी डॉक्टर्स टेनिस प्रीमियर लीग पर्व-१ क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन महाराष्ट्र होमिओपॅथी काउन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर बाहुबली शहा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करून करण्यात आले. यावेळी तहसीलदार महेश सावंत, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, नायब तहसीलदार कुलथे, डॉक्टर बाळासाहेब पवार, कोपरगाव तालुका होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष doctor Shrimali, secretary doctor Rakesh Bhalla, doctor Vijay Kshirsagar, doctor Deepak Naikwade, सर्व सदस्य, राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेले संघ, खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा कोपरगाव तालुका होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं सन्मान करण्यात आला. उद्घाटन सोहळ्यासाठी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक करत या स्पर्धेला सुरुवात झाली असून या क्रिकेट स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना मान्यवर पाहुण्यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. 2 दिवसीय चालणाऱ्या स्पर्धेमध्ये विजयी संघास पहिले पारितोषिक 31,000, दुसरे 21,000 तर तिसरे पारितोषिक 11,000 दिले जाणार आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये धावपळीच्या जीवनात आपले आरोग्य चांगले राहावे या उद्देशानं क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या असून महाराष्ट्र कोपरगाव येथे प्रथमच या स्पर्धा होत असल्याचे कोपरगाव तालुका होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर श्रीमाळी यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार महेश सावंत, काका कोयटे, डॉक्टर बाळासाहेब पवार आणि डॉक्टर श्रीमाळींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
उन्हामध्ये बसलेले माझे सर्व डॉक्टर मित्र, मला वाटतं आज या पावनभूमीमध्ये ही होमिओपॅथिक असोसिएशनची महाराष्ट्रातली पहिली स्पर्धा होतीये. हा एक आपल्या सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे. आणि योगायोग कसा आहे पहा, बाबांच्या म्हणजे आत्मा मालिक बाबांच्या पदस्पर्शामध्ये असलेल्या या भूमीमध्ये आपली ही स्पर्धा होतीये. याचा अर्थ इथून पुढे या असोसिएशनला आणि आपल्या टीम्सला फार मोठं भवितव्य राहील असं मला या ठिकाणी मनोमन व्यक्त करावं वाटतं. डॉक्टर्स ऑलरेडी गरम झालेले आहेत सगळे. आता कोणालाही वॉर्मअप करायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही मॅच खेळू शकता. आणि दररोजच आपण लोकांचे दुखणे बरे करण्यात व्यस्त असलेले डॉक्टर स्वतःसाठी आज वेळ काढतायत, हा मनस्वी मला आनंद वाटतोय. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु जो सूर्यानं आपल्यावर दाखवलेली कृपा आहे ती अतिशय कडक आहे आणि त्यामुळं आपल्या सर्वांना पुढच्या स्पर्धेसाठी या 2 दिवसात महाराष्ट्रभरामधून ज्या 16 टीम येणार आहेत त्या सर्व टीमचं मी कोपरगाव शहरामध्ये तहसीलदार कोपरगाव म्हणून स्वागत करतो आणि सर्वांना आरोग्यमय भविष्यासाठी या टुर्नामेंट आणि तुमच्या पुढच्या करिअरसाठी लाभदायी ठरेल अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.
होमिओपॅथिक असोसिएशननी आज ही क्रिकेट टुर्नामेंट मॅच आयोजित केली, त्यातील सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो आणि बाबांच्या याच्यात सर्वांना शुभेच्छा.
तुम्ही पण उन्हात आहात, आम्ही पण उन्हात आहोत. खरं तर तुमच्याकडे पेशंट सगळे वेटिंगला थांबलेले असतात दिवसभर, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी हा जो वेळ काढला हा नक्कीच सत्कारणी लागणार आहे. तुमच्या आरोग्याकरता हा वेळ अतिशय महत्त्वाचा आहे. आणि डॉक्टर श्रीमाळी यांनी आमचे भल्ला त्यांनी जो पुढाकार घेतला, मी कोपरगावकरांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. होमिओपॅथी डॉक्टर एकच सांगतो फक्त, मला खूप आवडतात. 6 महिन्यापूर्वी माझ्या नात्यातली एक मुलगी लग्नाची होती, तिला 3 स्थळं आले. एक MBBS होते, एक MD होते आणि तिसरी होमिओपॅथी होती. मी होमिओपॅथी डॉक्टरांची निवड केली. याचं कारण असं की होमिओपॅथी डॉक्टर ज्याप्रमाणे सेवा करतात पेशंटची, तसं फॅमिली लाईफसुद्धा होमिओपॅथी डॉक्टरांना असतं. ते डॉक्टर क्षीरसागर MBBSला किंवा MDला फारसं नसतं असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी जावे म्हणून होमिओपॅथी डॉक्टरची निवड केली. असे तुम्ही सगळे जे होमिओपॅथी डॉक्टर आहात, तुम्हाला नेतेच बाहुबली मिळालेले आहेत, बाळासाहेब पवार तुम्हाला नेते मिळालेले आहेत. तेव्हा तुमचे सगळे जे काही संघटनात्मक प्रश्न असतील, अशा स्पर्धांच्या माध्यमातून तुमचे संघटना सुद्धा नक्कीच वाढीला लागेल. आणि काही ना काही प्रश्न आपले शासनाकडे असतात आणि शासनाकडचे प्रश्न सोडवायला बाळासाहेब पवारांचं मी बघितलं, अजित पवारांशी संबंध आहेत, शरद पवारांशी आहेत आणि आता नवीन मला वाटतं अटल बिहारी कॉलेज सुद्धा तुम्ही काढलेलं आहे. तर सर्व पक्षीय नेता तुम्हाला मिळालेले आहेत आणि बारामतीतून सन्माननीय बाहुबली साहेबही आलेले आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना आमच्या पतसंस्था सहकार चळवळीच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये होमिओपॅथी, केवळ होमिओपॅथिक क्षेत्रातील वैद्यकीय व्यावसायिकांची पहिली क्रिकेट टुर्नामेंट आयोजित करण्याबद्दल मी पहिल्यांदा कोपरगाव होमिओपॅथिक असोसिएशनचं अभिनंदन करतो. आणि आता ऊन इतकं झालेलं आहे, आज तुम्हाला दिवसभर खेळायचंय, उद्या दिवसभर खेळायचंय, त्यामुळं जास्त वेळ न घेता तुम्हा सर्वांना या स्पर्धेकरता शुभेच्छा देतो. आणि एकच याच्यात आनंद आहे, कुणीही जिंका, शेवट होमिओपॅथी जिंकणार आहे, हे महत्वाचं आहे आणि तेच माझ्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मला आज इथं बोलवलं, माझा सन्मान केला, याबद्दल कोपरगाव होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हनुमान.
आज या ठिकाणी महाराष्ट्र होमिओपॅथिक डॉक्टरांची टेनिस बॉल स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेसाठी पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 16 संघ आलेले आहेत आणि ती मॅच आम्ही सकाळी 7:30ला सुरुवात केलेली आहे. 2 दिवस चालणाऱ्या या समारोपासाठी महाराष्ट्राचे होमिओपॅथिक कौन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर बाहुबली शहा, डॉक्टर अजित पुंदे सिनेट सदस्य, डॉक्टर चोपडा सर आदी अनेक गेस्ट किंवा पाहुणे मंडळी यासाठी उद्घाटनासाठी येत आहेत. यासाठी श्रीरामपूरहून आलेले खास आमचे पवारसाहेब पण या ठिकाणी आलेले आहेत आणि ही सर्व मंडळी या उद्घाटन समारंभासाठी आलेली असताना याचा उद्देश एकच आहे की सर्व डॉक्टर लोकांमध्ये बाकीच्यांना ट्रीटमेंट देतात, परंतु त्यांच्यामध्ये हेल्थ अवेअरनेस यावा, त्यांची हेल्थ चांगली राहावी आणि सगळ्यांमध्ये एक कौटुंबिक वातावरण राहावं, हा या एकमेव उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि फक्त 3 ते 4 दिवसातच महाराष्ट्रातून आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. या स्पर्धेचं आयोजन करण्यामागे एकच उद्देश की फक्त परस्पर संबंध चांगले व्हावेत आणि प्रत्येकाची हेल्थ चांगली राहावी, या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
या प्रथमच या अशा स्पर्धा होत आहे, काय सांगणार आपण?
हां, हे स्पर्धा एकच उद्देश आहे की हे सर्व डॉक्टर लोकांमध्ये जी एक स्पिरिट निर्माण व्हावं, जीवनाचं एक चैतन्य निर्माण व्हावं आणि ही स्पर्धा फक्त आम्ही सुरुवात केलेली महाराष्ट्रातली पहिली, तर ही दरवर्षी व्हावी आणि प्रत्येक राज्याच्या विविध भागामध्ये जर झालं तर सगळ्या होमिओपॅथिक डॉक्टरांमध्ये एक वेगळाच चांगला समन्वय निर्माण होईल आणि एक चांगलं उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांचा लाभेल, संघटन शक्ती वाढेल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.